राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पहिलं बाळात पण त्रास करीत, नंतर कसं सुफाळ जातं, ही झाला इतिहास. पण काय काय स्टोऱ्या अशा आहेत यात तुम्हाला सांगतो की आपला लय कसं निघतो बा. आणि त्याला माझं कसं आहे तुम्हाला सांगतो, स्टोरीच्या आत शिरलं पाहिजे, त्याच्याशिवाय तुम्हाला समाधान नाही आणि मलाही समाधान नाही सांगितल्याचं. असा विषय. विषय जरी नाजूक असला तरी तो इसकटून सांगणं माझा धर्म आहे आणि ऐकणं तुमची जबाबदारी आहे नाही तुमची तुम्हाला माहिती. आपण 16, 17 ते 22 ही जी तरुण पिढी आहे, यंग पिढी आहे, बापाच्या पॉकेट मनीवर जगणारी पिढी आहे, लाईन मारणारी पिढी आहे, आपल्या आईच्या वयाच्या बायांच्या लाईन मारणारी पिढी आहे, आंटीशी संबंध ठेवणारी पिढी आहे. ह्यांची मानसिकता ह्यांच्यात कुठंतरी दाफा सुधारले ना, हा हेतू आहे स्टोरीचा. आणि मला डायरेक्ट जाऊन द्या, मला काय दम निघत नाही. विषय असा आहे की डायरेक्ट आपण स्टोरीवर जाऊ, तुमच्या सगळा विषय लक्षात येईल. अरे राजा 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 कलेजे में बिठा जा, माहिया बेखुशी के सैया मार लो कचा कच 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 कच, माहिया बेखुशी के सैया मार लो कचा कच. कचकाच काय भानगडी, विषय असा आहे, हेच काढून सांगतो. सुरुवात गरजेची आहे. हे आहे भोजपुरी सॉन्ग म्हणते त्याला. म्हणजे भोजपुरी म्हणजे आपल्या महाराष्ट्रात कसं दादा कोंडक्याच्या खतरनाक गाणी, तसं बिहारमधली ही गाणी. याचा अर्थ बिर्थ लय काढण्याच्या भानगडीत पडू नका, ते आपल्या डोक्यावरून जातं बरंचसा विषय. ती पार एकमेकाच्या बोखंडी बसून तसले गाणी असतात तिथं. असू दे, आपलं काही घेणं देणं नाही. पण हे गाणं हे फार स्पेशल आणि फेवरेट कोणाचं, हे 16 ते 22 हे गाबाळ. आणि त्यातलाच एक तरुण आहे, डोक्यात नुसते कचकाच कचकाच. हा आपली ती 16 टायर गाडी अशी फुल लोड भरल्या कशी वाजती, कचकाच, पाठे बिटे पार बॉडी बिडी करकर करते, तसा प्रकार. यांची बुद्धीच लय भारी चालते तुम्हाला सांगतो. फक्त खिशातले पैसे, मोबाईल, अश्लील फिल्म बघायला आणि कुठं काय एखादी आंटी गावती का, अशा स्वरूपाचा एक तरुण आहे, उत्तर प्रदेश गाझियाबाद, आणि पोराचं नाव आहे रवी कुकरिया. हा नुसता वासनांदच नाही आणि वय वर्षे 22, नुसता वासनांद नाही हा, ह्याच्यात बऱ्याच क्वालिटी आहेत तुम्हाला सांगतो. ही बेखड येतच डायरेक्ट कुणाला मिठी मारायची याची ताकद नाही, विचारायची ताकद नाही. मी म्हणतो लई गेला बा तुंबला येतो, ह्याला एखाद्या बुधवार पेठेसारख्या ठिकाणी त्या ठिकाणच्या जाण्यासुद्धा ताकद नाही. पण राणीमान ह्याला कसा असा घरगुती पीस आवडायचा, त्यांच्या भाषेत सांगायचं म्हणलं ती. आणि डोक्यात गाणं एकच, माहिया बेखुशी के सैया मार लो कचा कच कच कच. तुम्ही ऐका एखाद दिवशी निवांत असले, गारच्या देखत नका ऐकू, आहे ती बरं आहे. आता तुम्हाला सांगतो मॅटर.
हे नुसतं कचाकच कचाकचच्या नादात ह्यो. आता हे आपल्या भाषेत महाराष्ट्रासारखी ग्रामीण आणि पवित्र शुद्ध भाषा कुठलीच नाही, मी सांगतो तुम्हाला. हा, शुद्धवर जाऊच नका. ही ही ग्रामीण शुद्ध, ती शुद्ध खरी. हा, प्युअर गावरान गाईचं तूप, हा, बेसळ अजिबात नाही. याला मराठी भाषेत माझ्या लुख्या, लुखणारा म्हणजे नाही का, इकडून इकडून कुत्रं कसं लाळगाळीतं, जीभ बाहेर काढून असं असं जीभ अशी अशी करतं आणि ते लाळ, तशा प्रकारचे हे तरुण तुंबलेले शरीराचा असं हे असतो, काही सेकंदाला काही मिनिटाला आतून शुक्राणू तयार होत असतात, मेंटॅलिटी असते तशी सगळं. पण ही एक स्त्री देह त्यांना पाहिजे असतो. लग्न काय झालेलं नसतं, शिक्षणाला कुत्रा कवास लावलेला असतो, बोंबलं फिरणारे असतात, गुखा ते गुच म्हणतोय गुठ का खात असतात, अशी चावणारी. याच्यापैकी हा रवी कुकरेजा. मग करायचंय काय, कुठं तरी आकडा टाकायचा आणि त्याने हो का, मित्रसुद्धा जे चांगले पॉझिटिव्ह घेते सांगतात तेच निवडा. याचा कार्यक्रम गदाळ झाला. याला मित्र असे भेटले, याच्यातलं कोण कोणाकडून काय घेऊन सांगतात नाही. यांनी याच्या मित्राकडून काय घेतलं माहिती आहे का? मला बावटे काय ही पैसे कमावून नोकरी कमावून सेटल व्हायचं हे असलं करायचं नाही मला. कसा शॉर्टकट हाणायचा त्यावेळेला मला चोरी बिरी करायला सांगतो काय, मला चोरी बिरी नाही म्हणला. एक सामान सांभाळायचं, एक अंटी सांभाळायची, तिच्याबरोबर हेळकं करायचं आणि तिला चाफायचं. म्हणला याला तळ ताण लागली तर माणूस तळ्याजवळ गेलेला ऐकला, पण तळकच काय माणसाकडे. म्हणलं ह्या जगात सगळं चालतं. आंटीच अशी पैशावाली शोधायची, तिलाच 5,000 दे, 10,000 दे, 20,000 दे, आणि इकडं मला शेअर मार्केट खेळायचं, त्याच्यात श्रीमंत बसला ना खटका. ह्या जगामध्ये कपाळावरचा घाम गाळला ना तरी लोक खात्यात खात्यात घाम, ज्याचं कष्टकरी आहे ना त्याचं खात्यात. हा, चांगलं करून चांगलं होत नाही, वाईट करून चांगलं होईन का मला सांगा? याला अक्कल पाहिजे ना. लई इडी लोक राहिली, कुणाला कुणाकडे बघाय वेळ नाही. हा, ह्यांनी काय केलं त्या आईला मला पॉईंट राहतो, वजनदार शब्द बोलला मला अंटीच्या शोधात. ह्यांनी गाझियाबाद मोठं शहर आहे, हे चौक म्हणला याला पेट्रोल बी लय जळते, मग मोटरसायकल होती लय जळते, जवळपासच कुठंतरी कारण राबू आपण 1 किलोमीटर रेंजमध्ये दुकानं बिकानं हे करून एका नाक्यावर तो थांबला. म्हणजे चौक होता, कोपऱ्यावर एक दुकान होतं. तुम्हाला ते सिटोम बिटोम सारखे ठिकाणं असे चौकात कोपऱ्यावर असतात का, ते आकर्षक लायटिंगन काचान बिचान, त्याच्यात मैदा 40 रुपये किलो, साखर 40 रुपये किलो, विकायचं 200 किलो, 5 पट नफा. विषय असा आहे, ते प्रेझेंटेशन गरजेचं आहे आजकालच्या जगात. हा, बाईला खरूच का असाना खालून, पण तिने जर लिपस्टिकन हेन तेन वेलवेटचे जम्फरन हेन केलं ना, कारमधलं उतरतंय तुम्हाला सांगतो, कारमधलं ती खरूच बघत नाही, त्याला का कळते का नाही माहिती अंधारात, आणि त्या स्कॉच घेतलेल्या असलं तर अजिबात कळत नाही, ते आतलं तुम्हाला कळायचं नाही, तुम्ही लई इडी आहेत अजून, मी तुम्हाला विस्काटून सांगतो. हा जो रवी कुकरिया आहे, ह्यांनी त्या कॉर्नरवर एक दुकान बघितलं. आता दुकान कशाचं होतं तुम्हाला सांगतो, संपूर्ण लेडीज स्पेशल, 2-3 पोरी हाताखाली मॅडम.
मॅडम कोण आहे? शांती शर्मा, वय वर्ष 35 आणि कॉस्मॅटिक्स व्यावसायिक. कॉस्मॅटिक म्हणजे ती लाली, ती पावडर, फाउंडेशन, ती बरेच प्रकारे तुम्हाला आतलं कळायचं नाही. ते कुठं कुठं बिंदी, ते आंतरवस्त्र, सगळं म्हणजे लेडीज शिरली ना तिथं ती 2-3 हजाराला नवऱ्याला टाकल्याशिवाय माघार येऊ शकत नाही, असा प्रकारचं दुकान कमीत कमी. सांग झालं गाड्याचं काय तिथं काम नाही जास्त, डोकंच लावायचं नाही त्यांनी, सगळं तिथे मिळायचं. मॅडम बघितली, याला धरधरून पत्रा हलायला लागला याचा. अर ही माझ्या नशिबात असू शकते. हां, नाही म्हणलं तरी 15-15 हजारांनी 3 बाया म्हणजे 20-1 हजार दुकानचं बाड अमकं तमकं लाखभर रुपये टर्नओव्हर असणारच. बरं, बाई कारमध्ये जातीन कारमध्ये येते, म्हणजे कार ज्याच्याकडे त्याकडे नक्कीच बांगला असणार, फ्लॅट असणार, श्रीमंत असणार. ती बाकीचं त्यांनी बघितलंच नाही, फक्त बाई बघितली, पैसेवाली बघितली आणि मालकीन ती. तिथून पुढं रसावाला होता एक, त्या रसावाल्याच्या शेजारी हा आपला गाडी स्टाईलमध्ये मोबाईल, कानात दोन दोरखंड, ते बुचणं लावलायची ते माहिया बेखुशी के सैया मारलो कचाकच. बेकार कामी, सोपं नाही. ही ही टोटल मानसिकता ह्या वयोगटाच्या ह्या पिढीची तुमच्या मानसिकता लक्षात आली. आता आता पुढंच काय झालं, काय काय झालं सांगतो. नुसतंच बघायचं, नुसतंच. हा लुख्या लुख्या, आता हे रवी आहे पण लुख्या म्हणू आपण, लुख्या का कुरिया कुकरिया, नुसतं बघायला बघायला. एक दिवस गेला, दुसऱ्या दिवशी आता माणूस एखादी बाई सहज बघतेच की अरे तो मुलगा गुलाबी शर्टवाला तिथं उभा आहे. दुसऱ्या दिवशी अरे हा पिवळा चट्ट्यापट्ट्या शर्टवाला तिथं उभा, हा मुलगा तिथं उभा आहे. बाई चांगलीच, बाईचा काही प्रॉब्लेम नाही, पण बाई दिसायला टचका बरं का, टच का खतरनाक. हा ते म्हणजे बोरातले आळेवाणी एकदम मऊ मऊ गुळगुळीत उठावदार, आणि चार एक 5-50 बाया उभ्या असेल त्या टचकुनी वेगळी दिसते ना, अशी टपकुनी अशी निवडून बाई. आणि असल्यांच्याकडे कुणी बघतात, ठेसाळतात लोक, खांबाला दडाकतात, गाडीहून स्लिप होत्यात, लय आतला गोष्टी तुम्हाला सांगत नाही. काही काही तर बसमध्ये दडाकतात त्यात पायपाला, लय अवघड आहे ते बायांचं काम. ही जी लाईन मारतो त्यालाच माहिती आहे, तुम्हाला कळायचं नाही, तुम्ही चांगली आहेत. आता विषय असा आहे, आता मला एकदा तर बघितलं, दुसरा आता ह्या बाईच्या लक्षात आलं की 2-3 दिवस झाला हा पोरगा आपल्याकडं पाहतोय. आता बाई माणसाचं कसं आहे तुम्हाला सांगतो की तीच बुद्धीनुसार ती विचार करणार. संध्याकाळी जाताना कॅश आपल्याबरोबर असते, काय याचा डाव. आणि ती UP उत्तर प्रदेश, ती खतरनाक कार्यक्रम असतो तिकडं. काय कट्टा बिट्टा आहे का, कुठं दिसतोय का पिस्तूल, काय का बघतोय कळाना, काय माझ्या दुकानाची रेकी चालली का? अनेक विचार त्या मला गोळा लागले. पण माणसाचं असं आहे तुम्हाला सांगतो, मानसशास्त्र आहे, तिच्या विचार मनात आलं की बाबा काहीतरी विषय आहे, मग ती चोरट्या नजरेने का ना, पण त्याच्याकडे लक्ष ठेवायला लागली. मग कसं होतं, 10-20 वेळा इकडून तिने बघितलं, तिकडून 10-20 वेळा बघितलं, एखाद्या वेळा नजर नजर होतीच ना.
तिने याची नजर नजर झाली, आईला जमतंय का काय बाबा, आता तर सिग्नल दिला, ग्रीनच झाला बा, पिवळा गेला लाल गेला, डायरेक्ट ग्रीन झाला. अर खतरनाक. 61 62 बंद. मला इथून पुढं कसं हत्यार असं गुळगुळीत ठेवतो, मला कधी आपला सुवर्णसंधी लागन सांगता येत नाही, कधी जॅकपॉट लागन, कधी आपला राज्याभिषेक होऊन सांगता येत नाही. हा म्हणजे मनातले माझ्या वाटायचं की बाबा येईन येईन बेडरूमपर्यंत मी येईन, मी परत येईन बेडरूमपर्यंत, मी परत येईन परत येईन, पण काही करून मी आलो ना बेडरूमपर्यंत, मी परत येईन असं त्याच्या मनाला वाटलं. जुळलं का काय? ही मनचिंते ते वैरनचिंते लक्षात घ्या तरुण पोरांनो. आज एपिसोड तुमच्यासाठी टाकलाय मी हा खास. ही जी पिढी आहे ना, ह्या पिढीसाठी बोलतोय खास. जमायच्या माग आहेच बरं का. आता 4 दिवस झालं, 5 दिवस झालं, ही घरची भाकरी खाऊन तिथंच बरं तोंडात हळूहळू चावायचं ते गुटं खा आणि ते चालू बा त्याचं. ही म्हणली हा मुलगा वेगवेगळे रंगीत कपडे घालतो, काय घालतोय? हिच्या डोक्यात आली एक वेळेस आज सँडल कुठला आहे, अरे झाड घेऊन जावं का नाही, पाताळ घेऊन जावं कसल्या का, दोन खपा खपा टाका. तिच्या मनात विचार केला तिने, शांती शर्मा, पण नको लगेच. कसं आहे काय नेमका विषय मला कळून द्या, का कुणी ठेवलाय का आम्हाला आपल्या दुकान लुटायचा विषय काय, कॅश तर सगळी घेऊन जायची सगळं. आयला म्हणलं काय तिच्या काय लक्षात आहे ना. महिनाभर झालं बा, गडी रोज फाळक्याव, बाई दुकानात नजर नजर बघायची. महिन्यानी तिला असं जाणवलं की हा चोर नाही, ह्याचा काही उद्देश नाही, याचा फक्त एक उद्देश आहे, याला मला बघायचं, हा वासनांदे प्युअर. आणि पोरगा 20-22चा, मी 35ची, हा अँटी लवर आहे काय आता त्या स्टँडर्ड भाषेत त्याला अँटी लवर. हां, आणि ते ग्रामीण भाषा वेगळी, त्याला म्हणतात चादारलेल्या बाईला गटावणारा. हां, चादारलेला हा ग्रामीण शब्द झाला, ती तुम्हाला आतला कळायचा नाही. बरं बरं, मग तिथं परफेक्ट झाली की हा कशासाठी उभा आहे, बरं असू दे असू दे, थांब जरा. मग तिने नुसतं 5 बोटातली 3 बेटं मिटून घेतली, राहिलं काय असं. आणि तिने नुसतं कानाला लावलं ना, हे बोट कानाला लावलं ना, वासनंदाचे सिग्नल आहेत लक्षात घे. 5 बोटातली 3 बोटं मिटायची, राहिले 2 बोटं, आणि अंगठा लावायचा कानाला. त्याच्याकडे बघून असं केलं आणि नाजूक स्माईल दिलं. स्माईल दिले की तिकडं पार राहिलेले पत्र पार उडून गेले याचं. म्हणला आता माझे सगळं म्हणजे म्हणजे असं माझं जीवनधन्य झालं म्हणला, काम होत असते म्हणला आता. हा, आणि काम झालं की इतका काय संसटकाला करतो, इतका काय फोर प्ले करतो, इतका काय आफ्टर प्ले करतो, इतका बराच काय प्ले करतो, असा कार्यक्रम करतो की बाई माझ्यासाठी वेडी झाली पाहिजे पार, बाईने माझ्यासाठी तिचा गल्ला मोकळा करून मला बंडल दिले पाहिजेत आणि मी शेअर मार्केटमध्ये श्रीमंत झालं पाहिजे, ACची गाडी, स्कॉच, सेंट, ओके. ही मानसिकता आहे समाजातील आजच्या मुलांची.
असा बोट लावलं की मला लगेच त्याला काय, मग तिकडूनच आता नवीन पद्धत निघाली. 8 2 7 10 म्हणजे 1 9 7 4 असा प्रकारे 10 अंकी नंबर देऊन टाकला. तिने मिस कॉल केला, तिचा हिच्याकडे नंबर आला, याचा तिच्याकडं आला. खुश म्हणला आता जमलेले पाटलेले, ही लोका बेका जगाचा काही विचार करा नको, पण जीवाचा जीवलग मित्र आहे. हा सिंगल टिंगल केल्याशिवाय सिंगल मिळत नाही, मित्राकडे गेलं पाहिजे. मित्राकडे गेला, मित्राला मला हे बघ आपला आपण काय दिवसांनी आपलं जमलं म्हणला, आपण काच एसीची खाली घेत नसतो, आपलं निवडून आल्यासारखं झालं म्हणला, आमदार मला आमदार झाल्यासारखं वाटते. मला काय झालं, कटली म्हणला, फक्त आता ठोक्या राहिलाय, ठोक्या झाला की माल येणार आहे, माल आला की मी करू लखोपती कोट्याधीश होणार आहे. त्यामुळं तुम्हाला जीवाचा जीवलग मित्र आहे म्हणून तुला सांगतो. म्हणलं कोण कटली? शांती शर्मा, शर्मा कॉस्मेटिक्स. मला एवढं मोठं शीट, तू माझ्या डोक्याला तर ताण करू नको म्हणला, तू कसं आहे मला कधी कधी असं तुझ्या शंका येते म्हणला, माझ्या नादाला लागू नको, पण एक आहे जीवाचा मित्र आहे तू, तुम्हाला लय वेळा गुटखा सारलेला आहे म्हणून तुला म्हणून सांगतो, आपलं जमलेलं आहे, फोन नंबर दिलेला आहे, हाय हॅलो झालेलं आहे, फक्त आता योग्य सिग्नलची वाट बघायची. आईला म्हणलं ठीक आहे आता काय आहे ते बरे, पण एक आहे मोठा हो, मला विसरू नको बा. हां 500 1000 लागलं कधी किरकोळ किरकोळ 1000 500 किरकोळ, 10 एक मागं जा, 10 20 मागं जा, देऊन टाकेल, तू नको काळजी करू, मी आहे तुझ्यासाठी. असे मित्राला कल्पना दिली. त्याचं नाव संकेत. ते मला चल बॉल दाखव एखाद दिवशी, तो लांब उभा राहिला, बघ मला हसते का नाही. आले दुकानामध्ये, हा आपला स्टाईलमध्ये येस तरी कपडे कडक, त्याच्यात काय वाद नाही, खर्च होऊन द्या हो. हा हाय खर्च होऊन द्या खर्च. थांबला तिथं, तिकडं थांबला की ती आली सकाळच्या काउंटर बिंटर पोरी साफ करत होत्या. ह्याला बघितलं की तिने मस्तपैकी स्माईल दिलं, स्माईल दिलं की ह्याचा तो गडबडलाच बुवा, त्याला बिगर काही करता का यायला लागला. मला जमलं का नाही, जमलं का नाही आता, हा, असं आहे आपलं, मला सोपं आहे का, म्हणजे तितकं देखणं रूप लागतं मला एवढं, आणि नशीब बी हे बघ स्टार लागतं. आईला मला खरं आहे लागा, तू मान नात नात फळा तुझा एक नंबर पार तू. मला ठीक निहार घे, शांततेत घे जरा, ती मी मला शरीरामध्ये व्हिडिओ आवतो, तू निहार घे जरा, निहार घेतल्यावरच काम होतंय, तुझा बरं तुझ्या घरी तुला नंतर भेटन, चांगला हॉटेलमध्ये जेवायला तुझा दिला काढून त्याला. 2 दिवस झाले, 4 दिवस, हा तब्बल 2 महिन्यापर्यंत हा म्हणजे 61 दिवसाचा कालावधी गेला पहिल्या दिवसापासून शेवट लाईन मारण्याचा. आता प्रगती कुठपर्यंत झाली ती, फोनची देवाणघेवाण झाली ती. हाय हा स्वतःहून तिला फोन करत नव्हता का, घरचे बिरचे असतात कुठं लपडा व्हायला नको, तिच्या मनात निघायचं, तिच्या सुतावर घ्यायचं, हा वाऱ्याच्या सुतावच वर केलं पाहिजे, तेव्हा गबाळ एका बाजूला जातो आणि धान्य खाली पडतं. ही शेतकऱ्याची भाषा आहे, तुम्हाला सांगतो. धान्य कसं निर्मळ तिच्या सुतावर घ्यायचं म्हणला, आपलं डोकं लावायचं नाही, चालतं. 2 महिन्यानंतर तारीख उजाडली, 2 मार्च रात्री 1 वाजता त्याला मेसेज आला. म्हणजे सिग्नल तसं असं झालं होता की फोन करते, मेसेज असा आला, आमच्या घरचे इंदोरला लग्नासाठी गेलेले सगळे, मी घरी एकटीच आहे, आज रात्री 1 वाजता घरी ये.
एवढी मोठं सिग्नल म्हणलं सोपं आहे का? खिशात होतं नव्हतं. सगळ्यात बादला ड्रेस बघितला, मागाची सेंटची बाटली एकच होती, कवा तरी लग्नाला वापरायचं, ते बाकी डोक्याला होत नव्हता, तो मारला, ते 150वाला मारला, मग मागाचा मारला. हा येडा आहे का? आज मला बघ हात्यार बित्यार सगळे व्यवस्थित होतं, गोळून गाळून शिवटून घेतलं होतं. म्हणला I am ready, I am okay. आता कसं ह्या पुरुष देहाचं सार्थक करून टाकतो. हा, आणि अजून मला आत्तापर्यंत एकांतात असताना वेगवेगळ्या प्रकारचे कोरियन वेगळ्या गेम, अमेरिकन वेगळ्या, पाकिस्तानी वेगळ्या, इंडियन वेगळ्या, देशी वेगळ्या, बिगर देशी वेगळ्या, बेरड वेगळ्या, कसले बी असू द्या, ॲनिमल वेगळ्या. तो लय लफड्यात तुम्ही शिरू नका बरं का आतमध्ये. हा, ते आतलं तुम्हाला अजिबात कळायचं नाही. मिया बिया खलिफा तर किरकोळ झाली म्हणला आपल्या पुढं. आज असा कार्यक्रम राबवतो, भाई चिडी करून टाकतो म्हणला, श्रीमंत होतो मी, नाथ फळा म्हणला आपला. त्या हेअर कटिंग सलूनमध्ये शिरलं, म्हणला जरा चकाचक झालं पाहिजे बाबा. मग त्याने ते असं गुरसळलं बा, त्यांची ती कला आहे. त्वचेची जी रंध्र जी असते त्यातून घाम बाहेर येतो, मळ असतो. सकाळी आंघोळ केली, संध्याकाळी रोज आपला मळ निघतोच की. त्याने असं काहीतरी लावलं आणि ते असं पडदा ओढून काढला की मळल्याला पडदा ह्यो असा चकाचक लागला हिरो दिसायला. त्याच्या पावडर बिवडर आईला मला मीच आहे का, मला नशीब गांडू म्हणला, नाहीतर लय अवघड आहे म्हणला. मी एखादी फिल्मचा हिरो स्टार भोजपुरी, माहिया बेखुशी के सैया मार लो कचाकच, डोक्यात ते गाणं निघाला गडी. 1 वाजली, 12:45 वाजली, 15-20 मिनिटं आधीच जाऊन बसला. कुत्री मग बोखायची, मग काय करतात आता ते, काय आमच्या गावातला लफड्यावाला आहे काय कुत्र्यांना बोंबील टाकणारा? ते डोक्यात बोंबील बिबील नव्हतं, ते आपलं तिथंच बसलं ठासून. 1 वाजली की त्या खिडकीच्या तिसरा मजला, तिसरा मजल्याहून रो हाऊसचा प्रकार येतो, बिल्डिंग नाही. खिडकी उघडली, खिडकी उघडली की गाऊनमध्ये त्याचा तो सुंदर देह तिचा. तिकडून बघितलं गाऊनमध्ये तर अशी ती उठावदार ती अशी बाई बघितल्यावर हा मला कंट्रोल कंट्रोल काय करू आता, याला सुरुवात कुठं करून गड्या बघू, टायमाला येळेला केलं आणि वनवासाला सीताफळ टायमाला बघता येईल, मी काय कमी आहे का? तिने लगेच केलं. या नाही, हे असं वेगळं असतं, हे असं असतं. 1 वाजून 13 मिनिटांनी गडी आत शिरला. आतमध्ये काय कुत्रं नव्हतं, सगळी लग्ना बिग्नाला गेली होती. तिथून आला की बेडरूममध्ये, बेडरूममध्ये आला की आत गेल्या गेल्याच तिचा हात हातात घेतला, मऊ मऊ गरम गरम हातात आला, त्याला बरं वाटलं. हा म्हणला I am Ravi, मी रवी आहे. तुमच्यासाठी वाटेल ते काही पण काळजी करू नका. हा आता याच्याकडं काय द्यायला तुम्हाला सांगतो की तिला लुटायला आलेलं, पण म्हणला माझं खरं मनापासून प्रेम आहे तुमच्या, तुम्ही बघितलं मी 2 महिने वेटिंगला आहे का नाही, आहे का नाही? हा मग असंही त्या नाजूक बोटाचा स्पर्श किस केला, लिप्स किस म्हणतात त्याला, हाताला केलेला, बरे तो उजवा असो नाही तर डुंगांदुवाचा डावा असो, डावा असो, ते काय ते तुमच्या म्हणण्यावी, ते काय विषय नाही.
बसा. म्हणजे मी टॉवेल घेऊन येते. तिथं आतलं कळायचं नाही, ती पुसापुशी लागतो नंतर. टॉवेल घेऊन येते. हां ठीक आहे ठीक आहे, ओके, शुअर शुअर. तिला आवड आहे बरं का. हां, आणि तिथं तो गुलाबी लाईटवरून सगळी सामसूम झाली. 1 वाजता काय फक्त कुत्री पेंगळत पडली होती हॉटेलने टाकलेलं उष्ट खाल्ल्यावर. ही निघाली तिथून. तिचा तो मादक देह आणि ती बघून ह्याचं तर फार आता मला क्या करू, कंट्रोल नाही होता, क्या करू माहिया बे, लय अवघड आहे. हा, ती गेली निघून, निघून गेली. दार बंद. हा म्हणजे चांगला पॅक पर दार बीर बंद लावलं. ती गेली दुसऱ्या दरवाजातून आत निघून, आत निघून गेली. यांनी आपलं शर्टाचं बटन काढलं, हे शर्टाचं बटन काढलं, एकदा कॉलर उडावली. बऱ्याच लोकांना कॉलर उडवायचा नाद आहे. हा समाज गेला तिकडे बसलं, पण कॉलर उडवूनच जाम झाली हे. हां जाऊ द्या बरोबर. आता हिथं कसं आहे बघितलं, ज्या दरवाजातून ती बाई आत बाहेर गेली होती त्या दरवाजातून एक काळा टोनगा, त्याच्यापेक्षा एक थोडा गोरा टोनगा. टोनगा म्हणजे काय माहिती आहे का, एक बलदंड माणूस आणि एक थोडासा स्ट्रॉंग, दोन माणसं आले बा. याला तपासच नाही कोण आहेत, पण दोन पुरुष होते. एकाच्या डोळ्यात तर भयंकर राग आणि आग दोन्ही पण होतं. इकडं होतं आणि हे आधीच ह्याचा हायड्रोलिक उचललेलं. त्यांना बघितल्यावर तो नागोबा आहे का पार आपला निवांत रिलॅक्सच बुवा. हा एक तर कोपऱ्यात जाऊन बसलं, याला म्हणतात प्युअर कपाळात गोट्या जाणे. वाईट विषय झाला. म्हणला <clears throat> कोण तुम्ही? ते काय बोलले नाही, काय नाही काय नाही बिचारे. कोण तुम्ही, काय ह्याचं कोण तुम्ही? तो जो मोठा टोनगा होता तो गडी, त्याचं नाव होतं प्रदीप शर्मा. हा त्या बाईचा नवरा, वय वर्ष 41. आणि त्याच्याबरोबर होता सुभाष शर्मा, त्याचा धाकटा भाऊ, त्याचं वय 38. एकाच्या हातात होती काठी, ती पण हॉकी स्टिक, आणि दुसऱ्याच्या हातात काहीच नव्हतं. साईटून त्यांनी त्या एका हातात बघितलं, 5 लिटरचा कुकर होता. तो कुकर दोन हाताने धरला. त्याच्यावर दोघं जण इतके काय तुटून पडले, इतके तुटून पडले. ह्यांनी कुकर याच्या डोक्यात टाकता म्हणता त्या मेंदूला गेला तडा, जाग आली. माहिया बेखुशी के सैया मारलो, असा कचा कचा मारला. तुम्हाला काय सांगू, मग नाही ते मारायला हेच गेला. हे जगे तुम्ही अक्कल जागेवर द्या, मॅगी खाल्ल्याने अक्कल वाढत नाही, ध्यानात ठेवा. दोन बैठा काढला त्यासाठी इतका कुचकावला याला. ह्यांच्या डोक्यात काय होतं की याला फक्त मारहाण करायची. ती एवढं मारलं की ती मेलं, ती डोक्याला तडा गेल्यामुळे कुकरचा. मग ते बायकोला बोलून घेतलं. अरे म्हणलं ही मारहाण करायची होती, हा लाईन मारतो म्हणून हा लुख्या, हा लुख्या तर मेला. लुख्या मेलं म्हणलं आता काय करायचं, आता ही अवघड झाली, केस झाली. म्हणलं आपला एरिया कुठला, सगळं CCTV आहे सगळे, एक काम करू, टाईम झाला होता 1:45च्या आसपास. त्यांनी सांगितलं की संपला विषय. प्लॅस्टिक कागद आणली, त्याच्यात ती बॉडी अख्खी गुंडाळली. म्हणजे आता करा 5 5:30ची वाट बघा. त्यावेळेला मॉर्निंग वॉकला काही लोक बाहेर निघतात, तो पण वाट बघायची. पेपरच्या गाड्या येतात, दुधाच्या गाड्या येतात आणि त्याच्यामध्ये आपल्या कारमध्ये याला टाकायचं आणि कुठंतरी डंप करून टाकू, डंप म्हणजे फेकून देऊ. 5:15 5:30च्या आसपास ती बाई आतच राहिली. ह्या दोघा भावानी ती मागं टाकलं. हा गेले 5:30ला. ती लोकं होतीच रस्त्यावर, काय म्हणजे अशी व्यायाम करणारी, दुधावाली, पेपर वाटणारी, दुधाच्या बाटल्या वाटणारी, काय असते ना ती. ही गेले आणि तिथून 3.5 किलोमीटर अंतरावर एका ओढ्यात, नाला ओढा, त्याच्या कडाला ती बॉडी फेकून दिली. अशा ठिकाणी टाकले की तिथे शक्यतो कोण जात नाही. म्हणजे पूल आणि त्याच्या खालून पाणी जातं आणि त्यात पिलेर असतो मधी. ती तिथं डोकून कायला कचऱ्यात कोण बघत आहे, तसं त्याच्यात दिलं, ती गुतलं तिथं बॉडी. 6 दिवस तपासच नाही. 48 तासांनी घरच्यांनी ह्या रवी कुकरियाच्या मिसिंग दाखल केली. कुठे गेलता, काय गेलता, ते म्हणले काय सांगता येणार नाही. पण आमचा पोरगा असा थोडा बावळाट आहे, हुबलाक आहे थोडा, त्याला बायांचा नाद, आणट्यांचा नाद, पण हा कुठं जात नाही, पण हा नुसता गाणी बिणी ऐकतो. हां बरं ठीक आहे, असून द्या. पोलिसांच्या काय डोक्याला लागा ना बा, कारण बॉडी is missing, सगळं मिसिंग, म्हणजे काय झालं याचं, पळून गेला का काय झाला का, कुठं लफड्याचा अँगल आहे का काय, काही तपास नाही. याचा जे मित्र आहे बघा, कधी कधी मित्रसुद्धा फायद्यात ह्यो असा. ते म्हणलं आता काय सांगावं आपण, सांगावं का नाही काय माहिती बा, पण गेलाच बा तो त्यांच्या घरी गेला. मित्र होता, म्हणले आता काय कायम येणं जाणं घरी, इकडं जरी जपून जा. मग त्याच्या आईला मला एक विषय होता पण नाजूक होता, मग त्याचं काय अंगल आहे का बघा. म्हणला काय, म्हणला ते कोपरे आपले ती शर्माचं कॉस्मेटिक आहे का, ती बाई त्यांनी मला कटावली कटावली होती बघ, मी हसली, मी बघितली, मला हसली होती, असं विषय. तो क्लू वडिलांनी पकडला, कारण वडील जरा समंजस, म्हणजे बाहेर फिरणारा माणूस समंजस असतो. लगेच पोलिसांना असा असा विषय, अच्छा शर्मा कॉस्मेटिक्स. पोलीस जीप गेली की तिथं शर्मा कॉस्मेटिकमध्ये काय गडी माणूस नव्हता, ती बाई होती, 2-3 पोरी होत्या. बरं तो कुठं थांबायचा, इथं थांबायचा. पोलीस ते रसावाल्याकडे गेले, ऊसाचा रसावाला. हा म्हणले एक पोरगा महिना 2 महिने इथे यायचा, त्या दुकानाकडे बघायचा बा सारखं, आपल्याला काय करायचे साहेब असं तसं. चौकशी केली, तिथले CCTV सगळे जाळले. हा 2 महिने लगातार त्याचं चालूच, नजर तिकडंच, बेकार काम आहे. हे लुख्या बघितलं त्यांनी, आयला म्हणले काहीतरी कनेक्शन आहे. बाईला ताब्यात घेतली, खेड महिला कॉन्स्टेबलनी तिचा करेक्ट कार्यक्रम राबवला, तिला कॉस्मेटिक लावलं बरोबर, फाउंडेशन वगैरे व्यवस्थित लावलं. आणि ते लावल्यानंतर तिने कबूल जबाब दिला की माझ्याच दिरांनी सुभाष शर्मा आणि माझा नवरा प्रदीप शर्मा या दोघांनी ठोकला त्याला. आणि ती बॉडी कुठं आहे त्यांना विचारा. मग बॉडी बी सापडली 8 दिवसांनी, ते बी सापडले. ही घटना मार्चमध्ये घडली, पण ही घटना मला हे 16 ते 17 ते 22 जे अँटी लवर आहेत त्यांच्यासाठी सांगायची आहे. सांगितली मी खास, आणि याचं कारण सांगतो तुम्हाला.
म्हणजे चुकीचं किंवा वाईट बोललं तर किडं पडते ना माझ्या जिबाला, तुम्हाला तोंडाला. तुम्हाला खरं सांगतो, ज्या वयाची बाई आपल्या घरात आपली आई आहे, ती तळहाताच्या पोटाप्रमाणे किड्याला जपते. ती पोरं बाहेर आईच्या वयाच्या बायांच्या लाईन मारतात. ही वस्तुस्थिती आहे. शेकडो स्त्रिया माझ्या संपर्कात, मला माहिती आहे काय परिस्थिती समाजात, याच्यावर कोणी बोलत नाही. ही बदलणारी मानसिकता, कोयता गँग ही मानसिकता आहे ही. हां, केस आले म्हणजे तुम्ही तरुण झाला नाहीत. हां, तुम्हाला जगायचं असेल ना तर बापाने जे केलं त्याचे 25% करून दाखवा. आणि जगाच्या पाठीवर फक्त आई आणि बाप हे दोनच वस्तू असे आहेत की तुम्हाला चुकीचं काही सांगणार नाही. पण तुम्ही कसं आहे, नाही नाही मी जाणारच, मी करणारच, मला मोबाईलच पाहिजे, मला 30,000 पाहिजे, 50,000 पाहिजे. अरे तुला खाली आणि वर मिळून किती केस आहेत हे सुद्धा तुला माहीत नाही. 50,000 आहेत का हे बघ आधी. तू काय जी मोबाईल मागवतो? जीवन इतकं सोपं नाही. पुढचा येणारा काळ अतिशय भयानक आहे. तुम्हाला केपेबल व्हावं लागेल, तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागेल, तर तुमच्या मिशाला तुमच्या केसाला हा अर्थ आहे, नाहीतर नाही. नाही तर माझा ऐका, तुमच्या मनाप्रमाणे जागा. नाही जगता आलं स्त्रीवेश धारण करा, लाली लावा, लिपस्टिक लावा आणि चौकामध्ये आय देणारे अचकने चल आजा हे करा. पण काहीतरी आजच्या एपिसोडमधून घ्या. 16 ते 22. रामकृष्ण हरी माऊली.